लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चोवीस एप्रिलच्या भागामध्ये कलाने सागर संगीत रामनवमीच्या पूजेची तयारी केलेली असते. तितक्यात तिथे सरोज आणि रजनी येतात. रजनी म्हणते, कला अगं किती सुंदर तयारी केलेली आहेस, म्हणजे दरवर्षी मी या घरामध्ये रामनवमीची तयारी करते, पण आज तू केलंस ना खूप खूप सुंदर, म्हणजे खूप छान तयारी केलेली आहेस, बघतच बसावंसं वाटते, असं म्हणत रजनी आता कलाचं कौतुक करत असते. इकडे मात्र सरोजचा चेहरा पडलेला असतो. तितक्यात तिथे अद्वैत येतो. त्यावेळेला सरोज म्हणते, काय रे कशी आहे तुझी तब्येत आता? तितक्यात अद्वैत म्हणतो, हो माझी तब्येत बरी आहे. आणि त्याच वेळेला दारामध्ये एक कुरिअर येतं. कुरिअर आल्यावरती सरोज ते कुरिअर घेण्यासाठी जाते. त्यावेळेला तो कुरिअरवाला सांगतो की रोहिणी मॅडमचं कुरिअर आहे. सरोज म्हणते, ठीक आहे तू माझ्याकडे दे, मी तिला देते ते कुरिअर. असं म्हणत ती तो पेपर सरोज हातात घेणार. तितक्यात रागारागात तिथे रोहिणी येते आणि त्या कुरिअर बॉयच्या हातामधून ते पॅकेट आत हिसकावूनच घेते. सरोजच्या हातात ते पॅकेटच पडून देत नाही. सरोज विचार करते, नक्की काय आहे रोहिणीने हे सगळं केलेलं, म्हणजे रोहिणीने याच्यामध्ये काहीतरी केलेलं आहे का, डाव आहे का रोहिणीचा, माझ्यापासून लपवण्यासारखं असं या पॅकेटमध्ये काय होतं जे घाईघाईत येऊन ती ते पॅकेट घेऊन गेली, असं म्हणत सरोजच्या मनामध्ये संशयाची पाल चुकचुकते. आणि यातच पेपर असतात ते म्हणजे प्रॉपर्टीचे. चांदेकरांच्या दोन शाखा या तिने राहुलच्या नावावरती करण्यासाठी पेपर बनवून घेतलेले असतात. तोपर्यंत इकडे आता कलाची सगळी तयारी होत असते आणि सर आता रोहिणी आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती ती ते बॉन्ड पेपर काढते आणि त्याच्यावरती पॉवर ऑफ अटर्नी असते आणि त्याच्यावरती आता सही घ्यायची असते ती म्हणजे अद्वैतची. अद्वैतची सही घेऊन तिला आता या सगळ्यामध्ये दोन पेढ्या चांदेकरांच्या या आपल्या नावावरती करून घ्यायच्या असतात. तोपर्यंत इकडे आता संगीता आणि नैना या दोघीजणी पूजेसाठी येतात. त्यांना आता लांबूनच सरोज पाहते. सरोज लांबून पाहते आणि थांबा, काय इकडे यायचं तुम्ही काम केलं, मी आधीच नैना आणि तुम्हाला या घरात घेणार नाही. मी कलाकडून ऑलरेडी वचन घेतलेलं आहे की ती तिच्या घरच्यांना बिलकुल भेटणार नाही, मग तुम्ही इथे आलातच कसे? या घरात पाऊल ठेवायची तुमची हिंमत कशी झाली? कला तुम्हाला दोघींनाही भेटणार नाही, तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. संगीता सांगण्याचा प्रयत्न करत असते की मला आबाजी बाबांनी बोलवले, पण इकडे सरोज काही ऐकत नसते आणि हा सगळा ड्रामा चालू असताना तिकडे अद्वैत येतो आणि आई एक मिनिट, त्यांना येऊ दे, त्यांना कलाने नाही बोलवले, त्यांना आबांनी बोलवलेलं आहे, असं म्हणत त्या दोघींना आत येण्यासाठी सांगतो. त्या दोघीजणी आत गेल्यावरती सरोज म्हणते, अद्वैत मला तर तुझं काही कळतच नाहीये, म्हणजे तू नक्की कोणत्या बाजूने आहेस? तू हल्ली त्या मुलीची जास्तच जरा बाजू घ्यायला लागलेला आहेस. अद्वैत म्हणतो, अगं आई बाजू वगैरे काही नाहीये, आबांनी सांगताना मी ऐकलं होतं, आबांनी ज्या वेळेला कलाला सांगितलं की तुझ्या माहेरच्यांना बोलव ते मी ऐकलं होतं ना, म्हणून मी तुला बोललो.
असं म्हणत अद्वैत घडलेला सगळा प्रकार सांगतो. तोपर्यंत संगीता आणि नैना दोघीजणी आत येतात. इकडे कलाची छानपैकी पूजेची तयारी चालू असते. तितक्यात मागून संगीता आवाज देते, कले. कला म्हणते, आई अगं तू आलीस, बरं झालं तू आलीस ते. पण संगीताचा पडलेला चेहरा पाहून कला म्हणते, आई काय झालं, तुझा चेहरा का बरं पडलेला आहे? यावरती संगीता म्हणते, अगं कले ते बाहेर. नैना म्हणते, काही नाही गं. यावरती संगीता म्हणते, अगं आम्ही बाहेर आलो ना तेव्हा सरोज मॅडम बाहेर आल्या आणि त्या आमच्यावरती खूप चिडल्या, तुम्ही इथे का आलात म्हणून बोलल्या. यावरती कला म्हणते, अगं आई म्हणजे ज्या वेळेला आबांनी आमंत्रण दिलं ना तुला सांगितलं द्यायला, तेव्हा त्या तिकडे नव्हत्या, त्यांना माहीत नव्हतं की आबांनी तुला बोलवले म्हणून त्या चिडल्या असतील, पण तू काळजी करू नको, मी आत्ताच्या आत्ता जाऊन त्यांना सगळी परिस्थिती सांगून येते. यावरती संगीता म्हणते, नको नको, तू खरंच काही सांगायला जाऊ नको, कारण बाहेर ना अद्वैतराव होते, अद्वैतरावांनी बाहेर सगळी सिच्युएशन हँडल केली, त्यांनी सांगितले सरोज मॅडमना काय सांगायचं ते. कला म्हणते, हो ना, मग तू कशाला बरं टेन्शन घेतेस, असं म्हणत कला आता इकडे संगीताला कम्फर्टेबल करत असते. त्यावेळेला संगीता म्हणते, म्हणजे आबाजी बाबा कुठे आहेत, मला ना त्यांना काहीतरी खाऊ आणलाय तो द्यायचा आहे, त्यांनी आम्हाला इतक्या आवडीने बोलवलंय ना. यावरती कला म्हणते, आई खरंच याची काही गरज नव्हती ग. यावरती नैना म्हणते, मी तेच तर म्हटलं होतं की त्यांच्या घरात सुके मेवे आणि हे इतकं खच पडलेलं असेल, हे बाजूच्या कोपऱ्यावरच्या मिठाईवाल्याकडून मिठाई नेऊन ते खाणार आहेत का, पण हिला कुठे कळतंय. यावरती मग मात्र संगीता म्हणते, तू तोंड बंद कर ग, म्हणजे तुला सांगितलंय ना घरातून निघाल्यावरती तोंड तुझं बंद झालं पाहिजे म्हणून. यावरती कला म्हणते, तसं नाही ग ताई, म्हणजे काय आणलंय त्यापेक्षा आणणाऱ्याची भावना महत्त्वाची ना, आईने प्रेमाने आणलंय ना आबांसाठी, आबांना ते नक्की आवडेल, आई तू जा आबांना भेट आणि त्यांना दे म्हणून. संगीता म्हणते, तेच तर सांगते, आणणाऱ्याची भावना महत्त्वाची आहे ना, असं म्हणत संगीता आता आबांना भेटण्यासाठी जात असते. तोपर्यंत कला इकडे सगळी आर आवराआवर करते आणि तितक्यात अद्वैत तिकडे येतो. अद्वैत आल्यावरती कला म्हणते, thank you, म्हणजे मला खरंच तुझे आभार मानायचे आहेत. अद्वैत म्हणतो, आज काय हा चमत्कार? यावरती कला म्हणते, चमत्कार वगैरे काही नाही, मला आईने सांगितलं की ज्या वेळेला त्या दोघीजणी आल्या होत्या तेव्हा सरोज मॅडमचा गैरसमज तू दूर केलास म्हणून तुझे आभार मानायचे आहेत. यावरती अद्वैत म्हणतो, आभार वगैरे मानायची काही गरज नाही आहे, मी त्या दिवशी बोलणं ऐकलं होतं, आबांनी यांना बोलवले, उगाच घरामध्ये तमाशा नको म्हणून मी हे सगळं केलं. यावरती कला म्हणते, म्हणजे सगळेच जण म्हणतात की अद्वैत चांदेकर हा नाकासमोर चालतो, पण तो इतका नाकासमोर चालतो की त्याला बाजूचं कोण काय बोलते काही कळत नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो, हो झालं बोलून, जाऊ मी? यावरती कला म्हणते, जा जा. अद्वैत म्हणतो, मी का जाऊ, कारण हे माझं घर आहे, मी कुठेही थांबीन. कला म्हणते, हो घर तुझं आहे, पायऱ्या तुझ्या आहेत, पायरीवरती थांब नाही तर पायरीवरती बस. असं म्हणत कला अद्वैतची नेहमीच आगाऊ अति आगाऊ आगाऊ अति आगाऊ ही भांडणं चालूच असतात, दोघांना नॉर्मल कधी बोलताच येत नसतं.
तोपर्यंत वरून सगळं हे रोहिणी पाहत असते आणि घ्या घ्या हसून घ्या, पण आता ही रोहिणी काय डाव टाकणार आहे ना, या डावामध्ये कसे चितपटवाल ते बघा, असं म्हणत रोहिणीचा काहीतरी कारस्थानीपणा चालूच असतो. तोपर्यंत इकडे आता रजनी सांगत असते, अहो असं काय करताय, घ्या की, तुम्ही आल्यापासून काही खाल्लंच नाहीत, असं म्हणत संगीताला आग्रह करून करून ती खायला घालत असताना आबा येतात आणि म्हणतात, असं कसं विहीणबाई, आमच्या घरामध्ये तुम्ही आल्यावरती तुमचं आदरातिथ्य झालं पाहिजे ना, दोन दोन नाती आपली जोडली जात आहेत, आणि काय ग रोहिणी तू कर ना त्यांचं आदरातिथ्य, तसंही आमच्या रोहिणीला काही काम नसतं. अंजू दे रोहिणीकडे ट्रे, रोहिणी त्या तुझ्या होणाऱ्या विहीणबाई आहेत ना, त्यांचं आदरातिथ्य तुला करायला नको का? यावरती रोहिणी म्हणते, हो आबा ठीक आहे, असं म्हणत रोहिणी तो ट्रे घेते आणि आता संगीताला म्हणते, तर माझ्या विहीणबाईंचं आदरातिथ्य मीच करणार ना, घ्या घ्या ज्यूस घ्या, असं म्हणत ज्यूस देण्याच्या ऐवजी मुद्दाम संगीताच्या साडीवरती ती ज्यूस सांडते. आता मात्र संगीता गडबडते. त्यावरती रोहिणी म्हणते, सॉरी सॉरी, म्हणजे चुकून सांडलं हे ज्यूस, असं म्हणत ती संगीताला काहीतरी पुटपुटते. तेवढ्यात कला विचार करते, आधीच आई खूप घाबरले, म्हणजे इथे आल्यापासून तिला सरोज मॅडम जे बोलल्या आणि त्यामुळे ती थोडीशी उदास आहे आणि त्यात हे सगळं घडतंय, म्हणजे आई इथे कम्फर्टेबल होण्याच्या ऐवजी अधिकाधिक तिला त्रास होत आहे. यावरती मग मात्र रोहिणी म्हणते, अंजू जा, ह्यांना साडी धुवायची असेल ना ह्यांना घेऊन जा बरं, असं म्हणत संगीताला साडी वॉश करण्यासाठी पाठवलं जातं. तोपर्यंत इकडे आता नैना विचार करते, मी सुद्धा माझी रूम पाहून घेते, राहुल काय करतोय ते पण पाहते, असा विचार करत संगीता ज्या वेळेला वॉशरूममध्ये जाते आपली साडी वॉश करण्यासाठी, तोपर्यंत नैनासुद्धा राहुलच्या रूममध्ये जाऊन त्याला सरप्राईज द्यायचा विचार करते. राहुल आपल्या रूममध्ये बसलेला असतो, मागून येऊन नैना त्याला गच्च मिठी मारते. राहुल घाबरतो, कोण आहे? यावरती नैना सांगते, कोण येणार तुझ्या रूममध्ये? अरे मी माझी रूम पाहायला आले. राहुल म्हणतो, काय माझी? यावरती नैना सांगते, अरे म्हणजे हा आपली रूम पाहायला आले रे, एवढा काय शॉक होतोयस, पण हे बघ आता आपल्या ह्या रूममध्ये ना मला इथे एक कबर्ड हवे, कारण माझे कपडे मी कुठे ठेवणार आहे, त्यामुळे मला एक सेपरेट कबर्ड लागेल बरं का, इथे आपण कबर्ड करून घेऊया, आणि हे पडदे वगैरे आहेत ना, हे असं म्हणत ती आता आपल्या रूमवरती हक्कच गाजवायला लागते. आपण अशी रूम करायची, आपण तशी रूम करायची, हा बदल करायचा, तो बदल करायचा, मला माझ्या रूममध्ये यायच्या आधी सगळे बदल पाहिजेत बरं का, तू हे सगळं करून घेशील ना, असं म्हणत नैना बिनधास्तपणे बेडवरती पडते आणि अगदी आपलीच रूम असल्यासारखी आत्तापासून वावरायला लागते. आणि ती म्हणते, राहुल लग्न झाल्यावरती आपण ना असं करायचं, असं म्हणत ती आता राहुलला मिठी मारते. मिठी मारल्यावरती राहुल तिला बाजूला करण्याचा प्रयत्न करत असतो आणि हे सगळं चालू असताना तिकडे रोहिणी येते आणि खबरदार, काय चाललंय हे तुमचं, म्हणजे तुमच्या मायलेकींचा डाव मला काही समजत नाही असं समजू नका.
तुला मी चांगल्या प्रकारे ओळखते, लांब हो, असं म्हणत ती नैनाला लांब ढकलते. राहुल विचार करतो, कुठनंही बॅट डोक्यात आली म्हणजे कुठून हे करायला गेलो आणि काय होऊन बसलं, असा विचार करत राहुल चिडचिड करत असतो. तोपर्यंत कला आता किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावरती रजनी म्हणते, काय गं, काही मदत हवी आहे का? कला म्हणते, नाही, सगळंच झालंय, सुंठवडा आणि प्रसाद करायचा आहे. यावरती मग मात्र रजनी म्हणते, ठीक आहे, म्हणजे सुंठवडा आणि प्रसादच करायचा आहे ना, मी तुला मदत करते. कला म्हणते, नको नको, मी करते आहे हे सगळं, फक्त तुम्ही मला ना एक्स्ट्राची साखर कुठे असते तेवढं सांगाल का, कारण मला वाटते साखर संपले. यावरती रजनी म्हणते, अगं तो बघ तो वरती डबा आहे ना, त्याच्यामध्ये एक्स्ट्राची साखर असते. यावरती कला म्हणते, हो का? आणि कला तो डबा काढायला जाते, पण कलाची उंची काही पोचत नाही. मग मात्र कला गडबडते आणि तितक्यात तिकडून अद्वैत पास होत असतो. त्यावरती रजनी म्हणते, अरे अद्वैत इकडे येशील का, म्हणजे आम्हाला तो वरचा साखरेचा डबा काढून हवे, तो काढून देशील का? अद्वैत म्हणतो, हो काकी थांब ना, असं म्हणत अद्वैत आता वरचा डबा काढण्यासाठी किचनमध्ये येतो. किचनमध्ये येतो आणि वरती असलेला तो डबा काढतो. काढल्यावरती रजनी तिकडून निघून जाते. आता किचनमध्ये असतात ते म्हणजे अद्वैत आणि फक्त आणि फक्त कला हे दोघं जण असतात, पण तो डबा खूप घट्ट असतो, डबा काही उघडत नसतो. मग अद्वैत म्हणतो, थांब मी उघडून देतो. कला म्हणते, नको हं, तुला किती कामं येतात, तू किती सगळ्यात एक्सपर्ट आहेस हे मला माहिती आहे. आता कला पण गप्प बसावं की नाही, पण उगाचच अद्वैतला चिडवत असते. आणि ती म्हणते, काल बघितलं ना फळांचे कसे पझलसारखे तुकडे केलेस ते, तुला काय येतं किचनमधलं मला माहिती आहे, दे इकडे मी डबा उघडते. आता काय येतं म्हटल्यावरती अद्वैतचा इगो दुखावला जातो. आता डबा मीच उघडणार असं म्हणत तो पण हट्टाला पेटतो. असं करता करता आता डबा उघडतच नसतो. कला डबा धरते, हा झाकण घालायला लागतो, डबा उघडतायत उघडतायत. या गडबडीमध्ये दोघं एकमेकांच्या इतके जवळ येतात की दोघांनाही कळत नाही. आणि त्याच वेळेला तिकडे सरोज येते, जोरात ओरडते, काय चाललंय दोघांचं? आणि हा आवाज ऐकल्यामुळे अद्वैत आणि कला हे घाबरतात. त्यांच्या हातामधून तो डबा उघडला जातो, अचानकपणे साखर प्रसादामध्ये पडते सुद्धा. आणि आता सरोज म्हणत असते, चाललंय काय अद्वैत, तू इथे काय करतोयस? अद्वैत म्हणतो, ते हे डबा काढायचा ते उघडत नव्हतं, असं म्हणत अद्वैत गडबडतो. त्यावरती सरोज म्हणते, घरात दुसरं कोण नाहीये का? अद्वैत काय चाललंय तुझं? आता सरोजला वाटतं की मुद्दामच अद्वैतला अडकवण्यासाठी कलाने हा ड्रामा केलेला आहे. आणि आता तोपर्यंत तिकडे पाहुणे मंडळीपैकी एक बाई येते आणि म्हणते, काय अद्वैत, बायकोला मदत करण्याचं चाललंय का? म्हणजे आज रामनवमीला तुम्ही दोघं मिळून प्रसाद बनवणार का? खरं खरं तुझं बायकोवरती खूप प्रेम दिसतंय बरं का अद्वैत. आणि कसं आहे ना, रामनवमी आहे आज, श्रीमा श्रीरामांनी ज्याप्रमाणे सीतेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले ना, तू सुद्धा तुझ्या बायकोच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहशील, मला खात्री आहे. खरंच अद्वैत, तुझं आणि कलाचं प्रेम असंच टिकून राहू दे.
असं म्हणत ती बाई आता अद्वैतला आणि कलाला आशीर्वाद देत असते. आता हे ती चांगलं बोलत असते, पण इकडे सरोजची मात्र जळफळ होत असते. म्हणजे तिला कला आणि अद्वैतबद्दल कुणीही चांगलं बोललेलं किंवा दोघांच्या नात्याबद्दल बोललेलं तिला आवडतच नसतं. तिचा नुसता राग राग होत असतो. अद्वैत कलाकडे पाहतो आणि कुठून इथे साखर घ्यायला आलो आणि हे सगळं ऐकायला लागलं असा विचार करत असतो. ती बाई म्हणते, खरंच तुमचा जोडा अगदी सोबतोय बरं का, एकमेकाला तुम्ही कॉम्प्लिमेंट करताय आणि अद्वैत तू ज्या प्रकारे तुझ्या बायकोची काळजी घेतोयस ना, खरंच मला तुझं खूप कौतुक वाटतं, असं म्हणत ती अद्वैतचं कौतुक करत असते. इकडे आता रामनवमीचा सोहळा होत असतो. आबा सांगत असतात, रजनी म्हणजे आजच्या सोहळ्याला काही वेगळंच महत्त्व आलं नाही का? म्हणजे दरवर्षी आपण रामनवमी करतो, पण कलाने आज जी सुंदर सजावट केली ना त्याचं तर कौतुक करावं तितकं थोडं. रजनी म्हणते, हो ना आबा, म्हणजे आपण घरात नेहमीच हा सोहळा साजरा करतो, पण आजच्या सोहळ्याला काहीतरी वेगळंच महत्त्व आलेलं आहे. म्हणजे कलाने ज्या प्रकारे सजावट केली, मला सुद्धा हे सगळं बघताना खूप छान वाटतंय. रजनीसुद्धा कलाचं कौतुक करत असते, आबा कौतुक करत असतात, कौतुक करत नसते ती एकटी सरोज. आणि हे कौतुक बघून संगीताला खूप छान वाटत असतं. फायनली आता चांदेकरांच्या घरातल्या बायका रामनवमीचा पाळणा हलवण्यासाठी समोर येतात. सरोज, कला, रजनी आणि रोहिणी या चौघीजणी पाळणा हलवत असतात आणि कला खूप मनोभावे हे सगळं करत असते. फायनली रामनवमीची पूजा संपन्न होते आणि पूजा संपन्न होताच रोहिणी आता अद्वैतला इशारा करते आणि ये माझ्या रूममध्ये माझं महत्त्वाचं काम आहे असं म्हणते. त्यावेळेला अद्वैत ज्या वेळेला रूममध्ये येतो त्यावेळेला रोहिणीने पेपर आणलेले असतात. इकडे कला सुंठवडा वाटत असते आणि ती अद्वैतला थांबवते, कुठे एवढ्या घाईघाईने चाललायस? पण अद्वैतला रोहिणीला काय म्हणायचं हे जाणून घ्यायचं असतं म्हणून तो जातो. मग अद्वैतला रोहिणी पेपर देते, याच्यावरती सह्या कर. अद्वैत म्हणतो, काय आहे हे? यावरती रोहिणी सांगते, चांदेकरांच्या दोन मोठ्या ज्या पेढ्या आहेत ना त्या तू राहुलच्या नावावरती करतोयस, म्हणजे मी त्यावेळेला तुझ्याकडून जे वचन मागितलं होतं तेच हे, असं म्हणत खूप मोठा गौप्यस्फोट रोहिणीने केलेला असतो. आता अद्वैत सह्या करणार का? दोन पेढ्या चांदेकरांच्या राहुलच्या स्वाधीन करणार की आता यात पण कला कसं काय अद्वैतला वाचवणार? पाहणं रंजक ठरणार.